तिथे राहा. मी अवकातीतच आहे. मी अवकातीच्या बाहेर नाही राहते दादा. मी अवकातीत आहे म्हणून फोन केला. नाहीतर फोन केला असता का? धमकीचा काय संबंध आहे? धमकीचा काय संबंध आहे दादा? काय संबंध आहे? भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केला आहे तुम्हाला. अहो तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला मला सांगा. पहिल्यांदा तर शिव्या देऊ नका दादा तुम्ही. तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा. हा दादा. तू का तुझ्या शेतातलं समजलंस का मला नाही आहो दादा माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे काय मला नाही नाही समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातन मार्ग काढाल म्हणून फोन केला माझं काय समज आहे हा तू उद्या जाऊन केलं तुमचे तुमचे बंधू आहेत म्हणून मी बोललो परत का कोणी तुला जर तिने काय चुकीचं केलं असेल किंवा तू त्याच्यावर काय चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर ऍक्शन घेतील हो चालते ना त्यांनी माझ्यावरती घेऊ द्या. माझं कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांग ना तुमचा संबंध म्हणत नाही हा किती शाम आहे ती मला माहिती आहे ना बरं ठीक आहे ओके तू किती शाम आहे मला माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा तू किती शाम आहे माहित नाही का मला दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला म्हणलं तुम्हाला सांगणं मला मी काही कोणासोबत धोका दिलेला नाही दादा हा मला डोके दिलेले आहेत उलट मला धोके मला मला दिलेले आहेत उलट नाही सांगायला हा ठीक आहे दादा नको शब्द आणि शब्द आहे मी नाही तुमचं काय मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही चुकीचं मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा तुम्ही तू तुझ्या अवकाळी अवकातीतच आहे मी अवकाीच्या बाहेर नाही राहते दादा मी अवकाीच आहे म्हणून फोन केला नाही तर फोन केला असता का तू काय भेटा धमकीचा काय संबंध आहे धमकीचा काय संबंध आहे काय संबंध भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुम्हाला तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा शिवाय देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम्ही सुद्धा आधी ला होते एक दोन बिझनेस का तुम्हाला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहिती दादा मला काय समजायला माहित असायचं पण न सुद्धा माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांगणं मला काय माहिती आहे तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला तुम्हाला व्यवहार माहिती आहे म्हणून आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या भावाचे व्यवहार माहित नाही तुला माहित आहे तुझ्या भावा हा जाऊ दे आता काय हा तू कशामुळे मला फोन केला कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुमच्या तर मिस करणार तू कुणाच्या फोन केला तू व्यवहार केलास हा गांठी दर मिस तू दादा हे बघा तुम्ही तुम्ही एक रिस्पेक्टिव्ह रे पर्सन आहे तुम्ही शिवाय देऊ नका पहिल्यांदा तर बरं आहे तुमच्यासाठी ना खिशात बघा आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहिती आहे दिलंस का काय तुम्ही तुला दे म्हणलं का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तो बाहेरून केलं काय तुम्हाला माहित तुम्हाला माहित ना का व्यवहार काय तू काय बिवड्या करते रे तुम्हाला माहितच नाहीत का व्यवहार काहीच अरे काय संबंध आहे तूच बोलायचा कुत्र्या तुझा काय संबंध आहे मला बोलायचं रे दादा तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा भाषेत बोलू नको तुझ्या तुझ्या तुम्हाला काय बोललोय मी तुम्हाला काय बोललोय मी तुझ्या तुम्हाला काय बोललोय रे तुम्ही दादा शिव्या देऊ नका तेच म्हणतोय तुम्हाला शिव्या देऊ नका दादा काहीच चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय तुझा संबंध काय हा तुझा संबंध काय मला फोन करायचा ती सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे तुझा मला फोन करा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला तुझ्या आईची कान तुझ्या बर ठीक आहे तुमचा मला काय संबंध शिवाय द्यायचा मला शिवाय द्यायचा तुमचा काय संबंध आहे मला तू काय बोलतो तुम्हाला मला माहितीये आहे काय बोलतोय मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतोय मी तुम्हाला आगे, आगे। एक प्लॉट दोघं जणांना विकलाय त्यानिमित्त काय ब्लॅकमेल करतो फोन एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट विकल्यावरती उद्याच्या ही जर गोष्ट समोर आली तर मला म्हणून तुम्ही म्हणून मी तुम्हाला फोन केलाय बाकी काय विचार नाही शक्य तू हाय लागला बरं ठीक आहे करतो बरं ठीक आहे करतो काय करायचं मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला हॅलो काय संबंध तुझा मला फोन करायचा संबंध नाही आहे का बोलायची काय चुकीच नाही तुमची भाषा बोलायची कोणाला बी तुम्ही ऐकवा तुमची भाषा चुकीची बोलायची दादा तुमची भाषा चुकता आहे तुम्ही बोलायला तुम्हाला आजपर्यंत आम्ही रिस्पेक्ट पोलीस बोललेलो आहे काही चुकीचं बोललेलं नाही आम्ही तुम्हाला काही चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत तुम्ही शिव्या कशामुळे देत आहे काय कांडी चिपूट घालून गेलोय कुठं कुठंच गांडी चिपूट गेली नाही घालून कुठंच गांडीत आजपर्यंत चिपूट गेली नाही दादा घालून कुणाची गांडी चिपूट गेलं तर नाही नाही मला बाकीचं काही घेण देण नाहीये ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय या विषयावर बोलायचंच नाही दादा मला फोन केला उद्या तुम्ही मला सांगायचं होतं दिनेश एकदा तरी तू मला सांगायचं होतं म्हणायचं होतं तुम्ही एकदा तरी अरे तुझं तुला तुला वाटतं ना चुकीचं केलंय त्याला तू चुकीचं केलं वाटत असेल ती बघ केलं तू वाटतं तू बघ हा ठीक आहे मग एवढंच म्हणायचं होतं चिदायची काय गरज आहे काय बघणार आहेस का सुपारी देतोस काय पुन्हा ते काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देताय तुम्ही सुपारी देता काय माझी हा काय करतो धमकी देतो का मी नाही तुम्ही धमकी देताय दादा तुम्ही देताय आहे धमकी हा तुम्ही देत आहे तुम्ही देत आहे धमकी माझा एक पण शब्द चुकीचा असेल ना बघा तुम्ही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती नाही नाही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती ती पूर्णपणे अख्खं रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकलं ऐका संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय तुमचा भाऊ आहे म्हणून मी फोन केला तुमचा भाऊ आहे तुमच्या बाबाने विकलाय आता थांब काय तुझा व्यवहार किती वर्ष झालं चालू आहे नाही माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झालं सगळं माहिती आहे तुम्हाला तर तुम्ही काय करायला लागले माहिती आणून झटकायला लागलेत मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगाय गेलो तुम्ही माझी आई माय काढायला लागलेत पार्सल भाऊ बोलवून तिथं अहो मारून टाका ना मी मारून टाका काय विषय नाही दादा माणूस मादरचोद हां नाही नाही मारून टाका मला शिव्या देऊ नका कुत्र्याच्या आवळा मी कुत्र्याच्या आवळा तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता ना मारून टाकी नरड दाबिन म्हणजे नीच माणूस बघितला ना मी नीच नाही कोण कोण नीच आता सगळे धाराशिवला महाराष्ट्राला कळल राव द्या मुरु काय काय म्हणला काय काय तुम्ही शिव्या कशाला देताय मग नाही नाही तू काय म्हणतो तुम्ही शिव्या कशाला देताय मला एवढं सांगा तुम्ही शिव्या कशाला देताय मला आधी तुम्ही शिव्या कशाला देत आहे हा तू काय म्हणलं तुम्ही शिव्या कशाला देत आहे तुम्हाला नाही नाही ना, ना, तुम्ही शिव्या कशाला देत आहे मग तू नीच तू कशा मला फोन लावला सांग ना मला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावांनी आता असं झालंय तुम्हाला फोन लावायच नाही का आम्ही काय झालंय काय झालं एक प्लॉट दोघा जणांना विकलाय ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी जय दादानी विकलाय जयदानी विकलाय नावा होता प्लॉट जयदाच्या नावा होता कुणाला विकला अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती ऐका एक मिनिट माझा ऐका फक्त समजून घ्या विषय काय तो अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या दा प्लॉटवरती माझ्या नावाने आणि तोच प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कुणी जयदादांनी लोन कुणी काढलं लोन माझ्या नाव काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँकेत कोणाचा बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं ते पण लोन एकच मिनिटं पूर्ण समजून घेतलं दादा ते लोन एका एका मिनिटात एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिव्या समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पतसंस्थेतनं लोकमंगलमधनं अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डेला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्ज करून घेतले त्यानंतर ते म्हणले भरतो त्यातनं ते त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर ते लोन आतापर्यंत भरलं नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणून त्यात आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या घरात कोणाचा फोन आलेला नाही गीते म्हणून गीते म्हणून एक जण होता बघा त्याचा फोन आला तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला गीते गीते म्हणून एक जण होता बघा कोण गीते मला फोन झालेला बर नाही बरं नसू द्या हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्या मी, मी फोन केला उद्देशाने पण तुम्ही मात्र माझे दादा आई करायला तुझी सांगायची पद्धत काय होती काय दादा मी नाही चुकलो राहू शब्दांमध्ये मी, मी तुम्ही तुम्हाला सांगतो का तिथे घोटाळा केला भूखंड घोटाळा केला काय समन्वय माझ ठीक आहे ना तू काय म्हणजे भूखंड वाटाळा हा हो तोय ना विषय तोच विषय होतोय मग कर ना तुला जी करायचं होते ती ठीक आहे दादा ओके तुला म्हणलं काय ठीक आहे आपला संबंध नाही ना जाऊ दे मी कॉल परत तुम्हाला करणार नाही